आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस बद्दल. चला तर मग या खास व्हिडिओला सुरू करूयात. आणि हो मित्रांनो, ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या योजनेमध्ये अपडेटेड माहिती ही पूर्ण समजून जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, जी राज्यातील महिलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राबवली जात आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना वृद्धिंगत करणे आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मदत करणे ही आहे. आता या योजनेत बराचसा बदल झालेला आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहेत ते. योजनेची घोषणा झाल्यापासूनच याचा लाभ घेण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती, पण आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी निकष आणि अटी शर्ती बदलण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणं आता आणखी सहज आणि सोपं केलं आहे आपल्या सगळ्यांसाठी. अद्यापही अनेक महिलांनी यासाठी अर्ज केलेला नाही. अनेक महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नाहीये, तर काही जणांकडे जन्म दाखला नसल्यानं अर्ज करता येत नाही. पण आता चिंता करण्याची काही गरज नाहीये. सरकारकडून अटी शर्ती बदलण्यात असल्यामुळे या कागदपत्राऐवजी इतर ओळखपत्र आणि कागदपत्र देऊन तुम्ही झटपट आणि अगदी सहज रीतीने या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करू शकता. चला, अर्ज करण्याची मुदत कधीपर्यंत आहे हे आपण पाहूयात. चला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ केली आहे. या योजनेसाठी दिलेल्या मुदतीपर्यंत वय वर्ष एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील सर्व पात्र महिला अर्ज करू शकता आणि हो, मुली पण अर्ज करू शकता मित्रांनो. दरम्यान राज्य शासनानं या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत पंधरा जुलैपर्यंतच ठेवलेली होती. या मर्यादेत शासनाने सुधारणा केली असून ती आता एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करता येणार आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून हर महिने एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे मैत्रिणींनो. आणि हो, चला तर आता पाहूयात या योजनेतील अटी शर्तीमध्ये काही महत्त्वाचे बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. आता लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चार कागदपत्रांपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र असल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार आहे मैत्रिणींनो. आता दुसरी अट काय आहे? दोन लाख पन्नास हजार रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल, मात्र कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची पण आवश्यकता नसणार आहे मित्र.
तिसरी अट, या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्ष ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष अशी करण्यात आलेली आहे. चौथी अट, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे मैत्रिणींनो. अट पाचवी, या योजनेचा कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील लाभ होणार आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे मैत्रिणींनो. चला तर आता पाहूयात या योजनेसाठी कोण असणारे पात्र. एक, चला तर आता पाहूयात महाराष्ट्र रहिवासी. दोन, विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला. तीन, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम ही अडीच लाखापेक्षा जास्त नसावी. चार, साठ वर्षापेक्षा जास्त वय असेल तर अपात्र असेल. आता पाहूयात या योजनेसाठी अपात्र कोण असेल. पहिलं, ज्याचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असणार आहे. दोन, घरात कोणी टॅक्स भरत असेल. तीन, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर. चार, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर. सहा, कुटुंबातील सदस्याकडे चार चाकी वाहन असेल तर, ट्रॅक्टर सोडून. आता मैत्रिणींनो आपण पाहूयात अर्ज भरताना कोणती कागदपत्र लागणार आहेत. पहिलं आधार कार्ड, दुसरं रेशन कार्ड, तिसरं उत्पन्नाचा दाखला, चार रहिवासी दाखला, पाच बँक पासबुक, सहा अर्जदाराचा फोटो, सात अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, आठ लग्नाचा प्रमाणपत्र. एवढे डॉक्युमेंट्स हे कंपल्सरी लागणार आहेत. चला तर मैत्रिणींनो आता पाहूयात योजनेचा अर्ज कुठे आणि कसा भरायचा. योजनेसाठीचा अर्ज हा नारी शक्ती दूत या ॲपवरून ऑनलाईन भरले जाऊ शकणार आहे. त्यासाठी पुढील प्रक्रिया ही विहित केली जाणार आहे. आणि हा ज्यांना हा अर्ज भरता येणार नाही ऑनलाईन, त्यांनी अंगणवाडीत किंवा असं आपल्या आजूबाजूच्या नगरपालिकेत एकदा चौकशी करावी. तर मैत्रिणींनो, ही व्हिडिओ नवीन नियम आणि अटी होत्या या आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये झालेल्या आहेत. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन ॲपवरती हा फॉर्म कसा सबमिट करायचा, कसा भरायचा हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही ती नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यासाठी.